Akola जिल्ह्यामध्ये अजित 155 हे बियाणं घेण्यासाठी शेतकऱ्यांनी सकाळपासूनच कृषी केंद्राच्या दुकानासमोर रांगा लावलेल्या आहेत. माझा नंबर लागला पाहिजे आणि मला बियाणं लवकर मिळायला पाहिजे यासाठी तब्बल 40 किलोमीटरवरून आलेल्या काही शेतकऱ्यांनी सकाळी 6:30 वाजल्यापासूनच कृषी केंद्रासमोर रांगा लावल्यात. कृषी केंद्र हे सकाळी 11 वाजता जरी उघडणार असलं तरी बियाणं लवकर मिळावं यासाठी शेतकरी सकाळपासूनच रांगेत उभे होते.
हां, आम्ही साहेब गांधीग्रामहून आलो, सकाळी 6 वाजतापासून निघालो, इथं उभे राहिलो, पण आम्हाला बियाणे मिळून नाही राहिलं. कालही उन्हात उभे राहिलो, कालही मिळालं नाही. आज सकाळपासून येऊन बसलो, पण अजून दुकानं काही उघडले नाही. आम्हाला बियाण्याची अर्जंट गरज आहे. बियाणं अर्जंट पाहिजे, हेच पाहिजे बियाणं. आमच्या शेतीमध्ये हेच बियाणं चांगलं येते.
चौटा बाजारहून आलेली आहे मी, बियाणे भेटलं नाही आहे. कालही आली होती मी बियाणीसाठी, पण कालही बियाणे भेटलं नाही आहे. 3 वाजेपर्यंत होती मी इथे आणि आजही भेटते की नाही आहे, किती वाजता घरी जायला भेटते हेही मला माहिती नाही. पण दोन दिवस झाले मी चकरा मारून राहिली, 40 किलोमीटरहून येऊन राहिली मी, पण मला काही भेटून नाही राहिलं बियाणे. हेच बियाणे पाहिजे मला, अजित 55.
किती वाजता आले तुम्ही घरून?
मी सकाळी 6:30 वाजता आली.